नमस्कार, महाराष्ट्र वायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथील संविधान अपमान प्रकरण. दादासाहेब शेळके यांची खास मुलाखत.
थोडं आपण हे करूया.
हो.
हे भारताचं संविधान, आता हा आपल्या देशाचा ग्रंथ सप्रेम भेट देतात, याच्यावर दुमत असण्याचं कारणच नाही.
बरोबर. कारण हो, हो.
देशाची छेडछाड करता येत नाही, त्याला स्टिकर लावणे, हे करणे, पान खाल्यावर करणे, त्या व्यक्तीने म्हणजे साधी चूक केली आणि गंभीर चूक यासाठी चूक आणि गंभीर चूक इकडे लावली असती एखाद्या सगळं संपल्यानं तर आपण चूक फक्त म्हणलं असतं.
बरोबर. हो. हं.
गंभीर चूक ह्यासाठी केली. नंबर 1, संविधान उघडल्याबरोबर त्याचं प्रिंटेड आणि एकदम फिट मजबूत असं, यांनी लावा कोण असे नाही, फॉर्मॅलिटी म्हणून नाही.
हो. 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 हो.
हे लावलं म्हणजे बाबासाहेबाच्या संविधानाच्या या नावाच्या अगोदर हे बाबासाहेब, हे राजमुद्रा आणि हे प्रेमबल. प्रेमबल म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार बेसिक चर्चेचा भाग आहे, जे 24 एप्रिल 1973ला केशवानंद भारती प्रकरणात जे जजमेंट दिलेलं आहे LIC of India 1955च्या जजमेंटमध्ये.
बरोबर. प्रश्नच नाही. बरोबर. ओके.
हो, आणि या संदर्भात प्रेमबल लावत असताना जी संविधान सभामध्ये जी चर्चा झाली, संविधान सभेचे सदस्य ठाकूर काय म्हणतात, हे हर्ट आहे म्हणतात संविधानात, हर्ट म्हणजे याला पुरावा किंवा हे द्यायची गरज नाही, हा विषय नाही. हा नंबर हे भाग झाला, हे आता विषयच नाही, हा तर मुद्दा आपला निकाली निघलेला आहे, त्यांनी चूक केली आज, बरोबर आहे ना?
बरोबर. हो, हो. हो, हो. गुन्हा दाखल केला आपण. हो.
तिथंच येतो ना मी, थोडं प्रॉब्लेम काय आला आता आहे की नाही, इथं थोडं तेच करेक्शन करायचं.
अच्छा.
कंप्लेंट जर झाला तर विषय झाला नसता.
हं, हं.
आता हा विषय झाला नंबर 1. सदर व्यक्तीला मी त्या हरामखोराला फोनवर बोललो, मी कोण राम देवसरकर मला माहित नाही, मी कॉल केला दादासाहेब शेळके बोलायला, मग तुम्ही चूक केली, तो चांगला बोलला माझ्याशी, मी त्याचा माझा काय विषय समाधान नाही, कोण आहे तो, बरोबर आहे.
ओके. हो. ओके. हो.
आणि मी त्यांना सांगलं बा, अज्ञानपणात म्हणा, चुकून म्हणा, अनावधाने म्हणा, याच्यावर मला काही बोलायचं नाही, तुम्ही चूक केलेली आहे, बरोबर आहे, विशेष संविधानाशी संबंधित आहे, तुम्ही तात्कालिक व्हिडिओ करा, अनावधाने म्हणा, कसंही म्हणा, तुम्ही माझी चूक झाली कळत म्हणा न कळत म्हणा, एक व्हिडिओ करा, त्याबद्दल मी जाहीर माफी मागतो, माझा हेतू नव्हता पण झाली, एवढं फक्त कर म्हणलो.
हो. ओके. हो, हो.
मी त्याला बोललो एवढं करणे टाकून दे म्हणलो, विषय संपून जाते.
अच्छा.
हो म्हणला. त्याचा एक मास्तर आमच्याकडे वाट लावला, पत्र दिलं, मी पत्र देऊ नका बा म्हणलं, तू पत्र कशाला दिला, तू सगळं पत्र टाईप करायला, त्या माणसाला माहित नाही, डायलॉग व्हिडिओ करायला, कारण संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्याच्या संस्थेने म्हणजे त्याच्या तिथं बांधिलकी आली, त्याच्या संस्थेने म्हणजे ते आले त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व आले, कारण त्याला गृहीत धरावं लागेल, कारण त्याच्या संस्थेवर कार्यक्रम होता, बरोबर आहे.
बरोबर. हो, हो. हो.
त्याच्यावर सोपा मार्ग आहे, त्याला संधी दिली साहेब 15 दिवस, त्याचा तावडे नावाचा लेक्चर माझ्याकडे आला, प्रत्यक्ष भेट घेतली, मी पुन्हा त्याला समजावून सांगितलं की विषय वाढू नका तुम्ही, सोपा विषय आहे, 2-3 मिनिटाचा व्हिडिओ करा, लाज काय संविधान आहे साहेब, है की नाही?
ओके. बरोबर.
असं ना बा, माझा हेतू नव्हता, आमचं काय ऑब्जेक्शन नाही, अनावधान झाली, माझी चूक झाली मात्र, असं मी या ठिकाणी छापाय नाही पाहिजेत होतं.
ओके.
चुकलं का साहेब मला सांगा?
हो, नाही, बरोबर.
एक व्हिडिओ कर विषय संपून जातो. त्यांनी 8 डेट पर्यंत आमच्याकडे व्हिडिओ आला नाही. हे आमचं बसण्याचं कारण. नंबर 2, पहिल्यांदा भीम टायगर तक्रार दिली, आमच्या डॉक्टरनी तक्रार दिली.
हो.
माझं असं मत आहे की यांनी जी तक्रार दिली त्याच्यात 4 नाव होते. FIR दाखल करत असताना 2 नावं गाळण्याचं कारण काय? रितसर फिर्यादीमध्ये अधिकृत नावं असताना गाळण्याचं कारण काय?
नाही. नाही, सुरुवातीला त्यांची जी मागणी आहे दोन आरोपी अजून करावे, तपासाचा भाग आहे, ते बघूया ना, सगळ्या गोष्टी होत.
हो नाही नाही साहेब, तपासायचा तपा पुरावाच येत आहे, तपासाचा विषय नाही.
हां, हो ना, हो ना.
त्याचे एक मिनिट ऐका ना, चूक म्हणून ऐका ना सिद्धू, एक मिनिट चूक म्हणून ऐका.
अच्छा, हां,
माझं कार्यक्रमाचे व्हिडिओज आहेत, कार्यक्रम झाला हे आहे, हे तर तुम्ही मान्य करशाल, बरोबर आहे ना?
ओके. हो हो, आहे ना. हो हो हो,
म्हणजे खात्री बा कार्यक्रम झाला की नाही, खरंच वाटलं का? या सगळ्या गोष्टी साहेब कन्फर्म आहेत, म्हणजे याच्या संशयास्पद काहीच नाही.
अगदी अगदी. ओके.
आणि आता नाही म्हणत तुम्ही साक्षीदार आहे ऐकलंय, खरंच सांगायचं म्हणजे घडलेली घटना आहे, घडलेली आहे, दिलेलं संविधान, ही गोष्ट मान्य ऐकलंय, याच्यावर डाऊट बोल खोटं नाही, ही गोष्ट मान्य ऐकले,
हो, नाही, बरोबर आहे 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 ना. गुन्हा झाला त्याच्याबद्दल नाही, नाही, गुन्ह्याच्या बाबतीत गुन्हा घडला, दोन्ही अधिकाऱ्यांनी कळवलं, पण तसं काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे सगळं आहे.
बरोबर आहे सर.
हो
आता नंबर 1, त्याच्या कॉलेजवर त्याचेच फोटो आता संविधानामध्ये 8 डेट पर्यंत जेव्हापासून संविधान लागू झालं अशी ही चूक कोणीच केली नाही.
हो,
बघा, साधी गोष्ट नाही. बघा हे पान चिटकलेलं नव्ह आणि संविधान उघडल्याबरोबर हे
मोना प्लेटिंग मध्ये.
सांगा साहेब, जनरल एक विचार करा म्हणजे किती मूर्खपणा म्हणजे असं. आणि नंतर हे कॉन्स्टिट्यूशन आलं, नंतर बाबासाहेब येतात, नंतर प्रेमबल येते, नंतर कलमा येतात आपलं संविधान.
नाही, प्रश्नच नाही. त्यांची झाली त्यांना, हा, झाली झाली.
म्हणजे छेडछाड झाली साहेब, ही गोष्ट आहे ऐक नाही तर तुम्ही कलमा केल्या साहेब.
हो,
आता अॅट्रॉसिटी येऊ का मी? म्हणजे मला दुरुस्त करा बरं, मला जेवढं माहित आहे मी दावा करत नाही, माझं 100% बरोबर आहे ऐक नाही.
हां हां हां,
मला जेवढं माहित असेल चूक असं मला दुरुस्त करा तुम्ही.
हो हो,
अॅट्रॉसिटी संदर्भात असं माझं स्वतःचं म्हणणं आहे नवीन कायद्यानुसार साहेब, जो 2015ला आपल्या मोदी सरकारने हे केला, लागू झाला 16ला, अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा, करेक्ट.
हां, हो, ओके
त्याच्यामध्ये 3(1) ही कलम आहे.
ओके
ती कलम अशी म्हणते की एखाद्या साधनाद्वारे, एखाद्या वस्तूद्वारे एखादा दिवंगत व्यक्ती जो तुमच्यासाठी श्रद्धास्थान आहे त्याचा अपमान होत असेल तर अॅट्रॉसिटी लावा म्हणते.
okay
माझं म्हणणं संविधान हा बाबासाहेबांशी संबंधित विषय सगळ्या भारताला माहित आहे, बरोबर आहे.
okay
याच्या माध्यमातून बाबासाहेबांचा अपमान झाला हे आमचं म्हणणं आहे. दुसरा अपमान झाला बाबासाहेबांच्या वरी लावूनही अपमान केला, हे दुसरा पुरावा आम्ही तुम्हाला द्यालो. हे sorry, हे आणि नंतर बाबासाहेब आले.
okay
आज तुम्ही 3(1) वाचा, बरोबर आहे, स्पष्ट लिहिलं.
okay.
तुमचे श्रद्धास्थान असलेले दिवंगत व्यक्ती जे मेलेले त्याचा वस्तू किंवा साधनाद्वारे विटंबना करणे अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा 3(1) नुसार अॅट्रॉसिटी दाखल करा. आणि अॅट्रॉसिटी फिर्याद आल्यानंतर जे नवीन अॅट्रॉसिटी भाग 2 आहे, अत्याचाराचा अपराध कलम 4, त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटी आलं म्हणजे की खरं खोटं म्हणण्याचा अधिकार काढून घेतलेले आहे संसदेने काढले.
हो हो, बरोबर बरोबर.
नंतर 2020ला अरुण मिश्रा आणि 3 जजच्या खंडपीठाने त्याला हे ग्रँटेड केलेलं आहे.
हो हो, प्रश्नच प्रश्न.
करेक्ट, म्हणजे मी कायदे मला दुरुस्त करा बरं, म्हणजे माझा दावा नाही की नाही, मी फक्त चर्चा करायला आहे की नाही, तर त्यामुळं हा हे होऊ शकत नाही आता.
हो हो, 100%. अगदी अगदी. अॅट्रॉसिटीच्या बाबतीत थोडंसं हे आहे, म्हणजे
नाही नाही, मी जे आता मी जो मुद्दा मांडलाय की नाही, कायद्यापेक्षा मी मोठा नाही साहेब, आहे की नाही?
विषय विषय काय आहे, विषय असा आहे की हे संविधान आहे, बाबासाहेबांचा फोटो सगळा आहे, परंतु बाबासाहेबांचा याच्यावरचा फोटो हा संविधानाचा भाग आहे.
हा हो, हो हो
तिथं बाबासाहेब दिशा वेगळे नाही, बाबासाहेबच संविधान आहे.
हो ना, हो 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 हो, हे अगदी बरोबर आहे साहेब.
बरोबर. संविधान आणि बाबासाहेब एकरूप आहे.
बाबासाहेब म्हणजे संविधान, संविधान म्हणजे बाबासाहेब.
हा, नाही नाही, संविधान म्हणजे बाबासाहेब नाही, बाबासाहेब म्हणजे संविधान.
नाही, तुम्हाला प्रॅक्टिकली मी पटवून दिलं हे ज्या संविधान विटंबना, हो हो म्हणजे संविधान खरी गोष्ट नाही ना. आता त्याच अर्थाने घेत असं आहे की नाही, आता बाबासाहेब संविधान लिहिल्यामुळे आहे की नाही, आता ते चालेल.
हा, नाही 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 नाही, संविधान म्हणजे बाबासाहेब नाही, म्हणजे थोडस.
शब्दशः आता चुकीचा निघत असेल माझं काय अडचण नाही, नो प्रॉब्लेम साहेब.
हा, तर संविधानच्या अनुषंगाने छेडछाडीचे जे काही कलम आहेत.
हो नाही नाही, तो एक भाग झाला साहेब. तुम्ही जे सांगता राष्ट्रीय गौरव जे अपमान अधिनियम जे 1971 आहे की नाही, तो आला, त्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण का नाही.
हो हो हो,
अॅट्रॉसिटी या कलमाबद्दल काय मी जे म्हणाल मला द्या ना, मी सांगाय तुम्हाला, त्याच्याबद्दल तुम्ही मला स्पष्ट देऊ, मग एक पत्र द्या आम्हाला, तुम्ही देऊ शकता का?
तेच म्हणायचं त्याच्याबद्दल. हा, देऊ ना.
म्हणजे तुम्ही अडचण देऊ नका बरं, त्या पत्राचा परत आम्ही हे करायला की नाही, म्हणजे आता तुम्ही मित्र आहात माझे, आहे की नाही, कारण लेखी देणं जोक नाही.
नाही हो हो, नाही ते आम्ही विचार करून देऊ, त्याचा विषय नाही.
माझा अभ्यास मी काय मुद्दा सांगेल म्हणजे आमचे मित्र येऊ नये आहे की नाही, उगाच अडचण लेखी देऊ नका साहेब, आहे की नाही, कारण तुमच्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे, आहे की नाही, त्याच्यावर दुमत असण्याचं कारण तुम्ही माझ्या गावच्या, त्याच्याबद्दल नाही, आहे की नाही.
नाही नाही नाही, हो हो,
पर्सनल म्हणजे तुम्हाला व्यक्तिगत त्रास देण्याचा काही आदरच नाही.
नाही,
फक्त हे आपली जे चर्चा आहे संविधानिक चर्चा, या मुद्द्यावर आमचा असं मत आहे साहेब.
हो, ओके,
तुम्ही पीपीचं मार्गदर्शन घ्या, कोणाचे घ्या, कारण मागे असं घेतलं का
हो हो, घेतला आम्ही त्याच्यामध्ये. तिने असं स्पष्ट दिलेलं नाही की म्हणजे अॅट्रॉसिटीच्या अनुषंगाने वरिष्ठांशी चर्चा करून आयवनी निर्णय घ्यावा.
तर त्याला एक असं बोला साहेब, ते आम्हाला आता उपोषण बसायला कायद्याची भाषा कशी, आम्ही तुम्हाला कायदेशीर पत्र दिलेलं आहे, उपोषणाला बसणार नंबर एक.
हो हो
आता कायद्याच्या भाषेत कसं तोंडीला काय अर्थ नाही. आता आमचं उपोषण सोडत असताना तुम्ही आम्हाला लिहून द्यावं लागेल ना आमच्या मागण्याला अनुसरून, हे तर करेक्ट आहे.
हो, देणार 100%. हो हो
तुम्ही जे म्हणता याच्यामध्ये अॅट्रॉसिटी लागणार नाही, ही कलम जे तुम्ही म्हणता ती बसत नाही, असं लिहून द्या आम्हाला, द्या मारून.
हो, चालते. हो
पण तरी पण विचारून द्या साहेब, कारण एक प्रसंग घडलेला माझा, असं चूक झाली आणि मी मग जे आंदोलन केलं मग डीवाय साहेब खूप अडचणीत आले होते.
हो, अच्छा,
हो, मग तरी मग आता इकडून तिकडून मध्ये विषय संपून घेतला थोडं, म्हणजे ऐक नाही थोडे, कारण पीपीला सगळं माहित असते, काही नाही.
हां, नाही करू ना आम्ही विचारांत वरिष्ठांचा.
मी खूपदा बघितलं पीपीचं, तुम्हाला खरं सांगतो.
हो हो, नाही, वरिष्ठांशी चर्चा करून लेखी देतो, त्याच्याबद्दल दुमत नाही.
हो हो, त्याच्या संदर्भात.
आणि त्या
आणि दुसऱ्या मागण्या आता 1 ते 1800 झाल्या नंतर आहे की नाही.
आरोप. हो हो
1800 जर तुम्ही लिहून दिले की बा जे आमचं म्हणणं आहे, मी जे तुमच्या चर्चा केली त्याला अनुसरून लिहून द्या, नंबर 1.
हो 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 हो
त्याच्यावर आम्ही ठीक आहे, आम्ही थांबू, बघू त्या पत्राचा हे करून आम्ही नंतर काय होते.
हो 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 हो,
हे तुम्ही दिलेल्या पत्रा म्हणजे आमच्याकडे आधार झाला, नंबर 1.
येस,
नंबर 2, 2 आरोपी मात्र साहेब त्याच्यावर आमची तडजोड नाही, त्याच्यावर FR मध्ये ऍड करा, आम्ही याच्यावर तुमचा भरोसा करतो. 1800 फक्त पत्र द्या आम्हाला, होत नाही मग उपोषण एका मिनिटात उठून टाकू, आहे की नाही.
ओके. मी वरिष्ठांशी बोलून घेतो लगेच आरोपी अटके म्हणजे बंद करण्याच्या अनुषंगाने, आणि मग तासाभरात येतो.
हा विषय खतम होत 2च मिनिटामध्ये. हो, फक्त 2 महत्वाचं साहेब, 2 जे नाव आहेत ते ऍड करा.
हो हो हो,
राहिला प्रश्न 1800चा, मी आजही तुम्हाला सांगलो कलम 3(1) थोडं साहेब हे, कारण 30-40 कलम आता अॅट्रॉसिटी मध्ये आहे की नाही, तर 3(1) थोडं तुम्ही स्टडी करा, त्यांनाही सांगा त्याची काय डेफिनेशन आहे की नाही, आणि त्याला अनुसरून आम्हाला त्याच्यावर आम्ही म्हणाल ना आमच्या अभ्यासानुसार 100% गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, आहे की नाही.
ओके, मी बघून घेतो, मी स्वतः हो, 100. हो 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 हो,
हो, तर मी यासाठी म्हणालो पुन्हा आम्हाला काही काम नाही साहेब, आम्ही कार्यकर्ते म्हणजे गेलेली केस रिकामी राहतात, कोर्टात जाय तुमच्या संदर्भ वापरतील.
नाही गेलेली केस म्हणू दादासाहेब.
सगळेच म्हणतात आम्हाला साहेब आता.